कोळपिंपरी तालुका पारोळा येथील एका दिराने आपल्या विधवा वहिनीशी लग्न करून तिच्या जीवनाला आधार दिला आणि विशेष म्हणजे संपूर्ण जबाबदारी घेत 3 मुलांसाठी बापही झाला. घटना नेमकी काय आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नवदाम्पत्य राहुल विनोद काटे, अनिता काटे यांच्या पुरोगामी विचारांनी मराठा समाजात एक आदर्श घालून दिलेला आहे. शेतकरी संभाजी काटे यांचे हृदयविकाराने निधन झाले होते. ज्यावेळी संभाजीचे निधन झाले त्यांच्या पश्चात विद्या व वैभवी अशा जुळ्या मुली तर पत्नी अनिता या 7 महिन्यांच्या गर्भवती होत्या. जन्म होण्यापूर्वीच त्या गर्भातील बाळाचा बाप या क्रूर काळाने आपल्यातून हिरावून नेला होता. अशावेळी लहान दीर राहुलने धीर दिला. त्यानंतर 8 महिन्यापूर्वी अनिता यांनी मयंक या गोंडस बाळाला जन्म दिला. भावाच्या निधनानंतर घरावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. अशात विधवा वहिनी जुळ्या मुलीसह 8 महिन्यांचा पुतना मयंक डोळ्यासमोर होते. त्यांचं दुःख पाहवत नसल्याने दिराने विधवा वहिनीला पुन्हा जगण्याचा आधार देण्यास तयार झाला. आपली सून समाजात विधवा म्हणून वावरण्यापेक्षा सौभाग्यवती म्हणून घरात सुकन्या म्हणून वावरावी आणि नेहमी तिच्या कपाळावरचं कुंकू हसत खेळत असावं असा निर्णय कुटुंबियांनी घेतला. आपली स्वतःची भावे स्वप्ने बाजूला सारत राहुल काटे यांनी आपली विधवा वहिनी अनिता हिच्याशी कोळीपिंपरी येथील भवानी मंदिर परिसरात नातेवाईक व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विवाह केला. लग्नाच्या रेशीम गाठी बांधत विधवा वहिनी आणि दीर विवाहात बंधनात अडकले. त्यांच्या या विवाहाचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवू शकता. हा निर्णय योग्य आहे की अयोग्य तेही कळवा.